मित्रांनो एवढी धावपळ, काल ताईची मका करून घेतली. रान
कालच आपली कंस होत होती न्यायची.
अव असू द्या, कुठं तर मदत म्हणून गेलती. कसं आहे माहिती आहे का, त्यांची पण भरपूर मका होती, कुठं तर नुकसान होईल, काळजी आपण करायची नाही तर कोण करायची सांगा. कारण मी काळजीचा विषय नाही बघा, त्यांना पण भरपूर काळजी आहे. त्यांनीच मला हाक मारली, ताई म्हणल्या पोरं नाही ती शाळेला चालली ती, पेपर आहे त्यांचं, मला कंस भरू लाग. रानात पण कंस भरू लागितली मित्रांनो. आणून खडीला त्यांनी टाकली, मी नाही टाकली. जे काय डम्पिंग, हां डम्पिंग भरलं आणि आणून खडीला टाकलं मका.
डम्पिंगमध्ये आणून वरळलं.
आणि रा आणि पाऊस पडून गेला तरी त्यांनी विचार केला नाही, कारण पुढं पाऊस सांगितलाय म्हणून त्यांनी काल करून घेतली मका. मका करून घेतल्यावर तिथं करू लागायला पण कोण कोण सांगते तुम्हाला, भाऊजी होतं ठीक आहे आतमध्ये त्या मशीनमध्ये वाटायला, ताय द्यायला, आम्ही भरून द्यायला. एवढी धावपळ म्हणता काय सांगून उपयोग नाही. किती जीवाचा हाल झाला, मशीन म्हणून बंद होऊ दिलं नाही, शेवटच केला तेवढ्या कणसाचा. शेवट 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 अक्षरशः चालायला सुद्धा म्हणजे अवसान सापडना की असं चालत चालतच झोप जायला लागलं. सगळ्या रानात मलाच फिरावं लागतंय की ह्यांना काय आपलं.
रानातनं फिरती काय करती फिरून? ठीक आहे ती भरून देते, ठीक पण पोच करायची, उचलायचं वजन म्याज न्यायचं, तिथं पण ठेवायची ठिकी नेऊन आणि रानातनं फिरती म्हणती. माझ्या एवढं चालावं किती चालावं लागतंय. इथनं त्या टेकडाला न्यायची, तिथं ठेवायची आणि परत तिथनं इथं यायचं आणि इथनं उचलून अजून न्यायचं. मग मी देतो भरून.
मी आताच म्हणलं होतं वाद घालायची काय गरज नाही, कारण कष्ट भरपूर आहे. तर ह्यांनी चालू केलं, माझ्या चुका काढायला रा एक शिकून लागत नाही. ही असू द्या, दुसरं कोण पण असू द्या, मी चांगलं काम केलं ना हे ह्यांना दिसत नाही.
मग असं
मी जरा चुकीचंही केलं की लगेच कालवाच असतो. चांगल्या कामाला का म्हणणार नाही की जुती एवढं चांगली एवढं करती हो ना, व खरंच कोणच नसतं बरं का चांगलं म्हणतच नाही. चुका काढतं माणूस. दहा चुका करू काय, दहा चांगली कामं करू द्या आणि एक चूक करू द्या, ती एक चूक धरते ती, पण बाकीची नऊ कामं चांगली धरत नाही.
असं कर की मग आता मी देतो भरून आणि न्या जा उचलून. ठीक आहे, तू कशी गच्च भरून देत होती तसंच मी पण गच्च भरून देतो, तुझी तू ने की उचलून.
आता माझ्यात येणं
हे दिसतंय खांद्याला घटे पडलं, त्याच्यात वजन नसतं काय? हा
माझी एनर्जी संपली आता. तुमची तुम्ही काम करा, मला बोलायचं सुद्धा अवसान नाही.
बोलाय अवसान नाही, भांडणं कराय अवसान आहे काय?
आज सकाळ सकाळ लवकर रानात आली बघा. चहाला पण आईला बोलवलं नाही. आता जायचं म्हणते त्या, कालच जायचं होतं पण पप्पा आलं, त्या त्यांचं काय झालं काय माहीत, पप्पांना चलच म्हणत होतं, कारण तिथं सगळं बंद पडलं या. पण काय काय बोलल्या काय झालं त्यांचं एवढं काय माहीत नाही, ती गेलीच नाही ती ती हाय घरी. मग आता पोरासनी ती सुट्या लागायच्या त्या, सामायिकचं पेपर त्यांचं संपत्यात आहे आता. झालं किती एक दोन शेवटचा का रात्री दादूचा बड्डे होता. नाण्या काय तुम्हाला तिथं दिसला नाही, नाण्या नव्हता घरी.
नाण्या म्हणते ती पोर म्हणून नाण्याच म्हणली मी. कसं आहे, हिनी नव्हतं वाढदिवसाला, मी होती, मी त्याला ओवळलं ते सगळं केलं. त्यात काय झालं माहिती आहे का मित्रांनो, एवढी धावपळ. काल ताईची मका करून घेतली रान.
कालच आपली कंस होत होती न्यायची.
अव असू द्या, कुठं तर मदत म्हणून गेलती. कसं आहे माहिती आहे का, त्यांची पण भरपूर मका होती, कुठं तर नुकसान होईल, काळजी आपण करायची नाही तर कोण करायची सांगा. कारण मी काळजीचा विषय नाही बघा, त्यांना पण भरपूर काळजी आहे. त्यांनीच मला हाक मारली, ताई म्हणल्या पोरं नाही ती शाळेला चालली ती, पेपर आहे तर त्यांचं, मला कंस भरू लाग. रानात पण कंस भरू लागितली मित्रांनो, आणून खडीला त्यांनी टाकली, मी नाही टाकली. जे काय डम्पिंग, हां डम्पिंग भरलं आणि आणून खडीला टाकलं मका.
डम्पिंग मध्ये आणून दिलं. वरळलं.
आणि रा आणि पाऊस पडून गेला तरी त्यांनी विचार केला नाही, कारण पुढं पाऊस सांगितलाय म्हणून त्यांनी काल करून घेतली मका. मका करून घेतल्यावर तिथं करू लागायला पण कोण कोण सांगते तुम्हाला, भाऊजी होतं ठीक आहे आतमध्ये त्या मशीनमध्ये वतायला, ताय द्यायला, आम्ही भरून द्यायला. एवढी धावपळ म्हणता काय सांगून उपयोग नाही. किती जीवाचा हाल झाला, मशीन म्हणून बंद होऊ दिलं नाही, शेवटच केला तेवढ्या कणसाचा. शेवट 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 अक्षरशः चालायला सुद्धा म्हणजे अवसान सापडना की असं चालत चालतच झोप जायला लागलं. अशातला भाग झाला. हिने काय नव्हतं, हिने गेलं ते फारी ते आणायला कुठं काय बघायला तरी ॲडजस्ट झाले म्हणून बरं झालं. आज आमची पण करून घ्यायची
अगोदर ही कंस दे भरून, हे नेऊन टाकली तर
नाही. ताई मला म्हणल्या होत्या बरं का, म्हणल्या होत्या कालच म्हणत होत्या आता घेतली हितली करून तुझी पण पटकीनं करून घे, कारण पावसाचं पुढं वातावरण सांगितलंय, तुला काय भरायचं ते काय मदत पाहिजे असली तर मला सांग, मी येते. पण मी नाही लय म्हणजे कसं आहे, थोडं असल्यामुळं कुठं त्यांना त्रास देऊ, त्यांना आधीच मणक्याचा त्रास आहे, त्यात आपण आपलं हे करायचं म्हणलं ना मला लय वाईट वाटतं. आधीच त्यांचं कसं आहे माहिती आहे का, काल त्यांना एवढा लोड झालता घरचं आणि दुसऱ्याने बाहेरनं मदत केलेली ती वेगळीच बरं का मित्रांनो. कसं असतं, आपण पण केलं मग जीवांच्या जीवाच्या आकांतानं म्या करू लागितलं, पण त्यांनी अगोदरपासून करत होत्या, एक चार दिवस अगोदर करत असल्यामुळं लोड होतोच की. काम आहे म्हणल्यावर माणसाला काम पण करावं लागतं, काम केल्याशिवाय पर्याय नाही. आज त्यांनी ती मका केली, त्यांच्यावर त्या मकावर त्यांचं लय नियोजन आहे. दिवाळीला काय असल्याला किराणा, कपडे, ती पोरासनी सगळं व्यवस्थित सगळ्या नियोजनच असतं हो. पीक केलंय म्हणल्यावर त्याच्या मागं, आणि त्यांनी भरपूर असा खर्च केलता. मला पण म्हणत होत्या शेती करायची झाली ना शेतीला लागणारं खत काय असेल ती त्यांना औषधं ती. आता मी म्हणलं होतं टिंजर ती फवारलं नाही त्यामुळे तण आले आमच्या रानात बरंचसं बरं का. तर त्या म्हणत होत्या भाऊजीने नाही केलं तर स्वतः तू करत जा, पाठीवचा पंप आणून तू करत जा, तुला फवारायला काहीच अडचण नाही. बाया कशातच कमी नाही त्या, खरंच बरं का. ती एक एका दृष्टीनं मला त्यांचं पटलं बरं का, ते बोललेलं. म्हणत होत्या काय भाऊजीपाशी तू करत जा. आता ह्या वर्षी घाळ बसली म्हणून पुढल्या बारीनं तसं करणार नाही बरं का आम्ही, जेवढं होतं होईल तेवढं करणारच आहे. तर घ्यायची आज करून आमच्या मदतीला ती येतीलच. काय झालं, थोडं असल्यामुळं यायला जरा कान
थोडं त्याच्या भाडी असते ती, तसं कसं खळी फुडली सोडून येईल का मशीनवाला आपल्या एवढं?
बघू विचारून फोन करून, आणि आली तर ताईला बोलवायचं. ताई आहे त्या भाऊजी आहेत, लय नाही बरं का, पण त्यातनं पण मदत म्हणून ज एक हाताला न चार हाताला फरकच असतो. करू लागतेली काय तर होईल. मग
नाही आपण काही ठीक आहे अशी वतली नाही ती बघा, हाय अशी भरलेली नेऊन ठेवली ती. मशीन आली का एक जणाचंच काम आहे तिथं लय म्हणजे हे द्यायची काय गरज नाही, तिथंच मशीन लावायची चिटकून शेजानं ठीक आहे उचलून टाकायची.
एक जणांनी द्यायचं आणि एक जणांनी हे करायचं.
आणि आपण काय मकल ठिकी लावत नाही, पालाव मका पडू द्यायची हाय अशी.
चला मग,
चला आता द्या कना कना भरून नेऊ द्या तेवढे.
असं रानात काम असलं ना माणसं ध्यानात सुद्धा येत नाही भांडण करायचं. काय पिठा पडलाय म्हणता, घाम येस काम केलंय नुसतं, कसं घाम गळायला लागलाय.
सकाळपासून आल्यापासून कंसच वाहतोय बा,
कसं असतंय माहित आहे का, त्यांना काल पाठवलं होतं फारी आणायला, फारीचा ॲडजस्ट झालं या, पण एक जण काय करतंय ती मका वाळवाय चालू आहे त्याची, त्यामुळं काय त्या टायमिंगला दिली नाही. मग जी आपल्याला लागणारी ठिकी होती ठिकी तेवढी दिली ती बघा घेऊन आले तर या. आता दर्शांचं महत्त्व आता ह्या ठिकाणसाठी करावं लागतं काय, पण कसं आहे माहिती आहे मित्रांनो, मेहनत खूप आहे त्याला, कष्ट करावं लागतं. ह्यानी जाग्यावर नसते, कुठं बॉक्स भरणीला ते गेलं एकट्याने हँडल होत नसतं म्हणून मी. आणि त्यात प्रश्न काय आहे, मला धारा काढायला जमत नाही त्या, त्यामुळे जरशा पालन करायचं आम्ही काय सहसा डोक्यात घेत नाही. मग आपलं काय असेल ती चार शेळ्या येत्या, तुम्हाला तर मी सांगितलंय, त्यासाठी लागणार आपल्याला मका ती, म्हणून आम्ही व्यवस्थित कुठं तर खायपुरती न शेळ्यांपुरती होईल म्हणून कुठं तर प्रयत्न करतोय, धडपडतोय या. ह्यांना मी म्हणलं होतं भिजू देऊन काय अर्थ नाही, काल पाऊस येऊन गेला पण रात्री पाऊस पडल,
येऊन गेला कंस ओली गार आहे ती, दाखव की कंस
पडला गे तसा पडला. मी दाखवलं होतं पावसातच मी व्हिडिओ काढला होता.
इकडे इकडे दाखव, हे अजून पाणी आहे.
हाय पाणी, पण रात्री काय असा पाऊस पडला नाही बरं का, दुपारीच काय पडून गेलेला, एकदम चार पाच वाजेपर्यंत पाऊस हा येतच होता.
एवढा म्हणजे पाऊस पडून गेला बरं का, पण कसं आहे मका भरायची ती टेन्शन होतं. मग ह्याने काय म्हणलं पटकीनं ग घरी नेऊन, आणि पुढं पण पाऊस सांगितलाय है ना हो,
हम्म, पाऊस सांगितलाय दोन दिवस. मग आता किती पडतोय आणि किती नाही हे माहित नाही,
ते काय आपल्या हातात नाही, किती पडतोय किती नाही आपल्याला पण माहीत नाही, पण पडन सांगितलंय.
पण पाऊस जर पडला तर ही कंस जाग्यावर उगवतेली बघा. कारण की हे रान कसं आहे, चिबडीचं रान आहे हो. एकदा जर मोठा पाऊस झाला का ह्यातनं पाणीच वाहतंय परत. आणि हो का हे मकवान तोडलेलं आहे, ह्याची अवस्था तर ही अशी झाली.
परत ते दुसऱ्याला हातच घातला नाही. म्हणलं जर थोड्या टायमिंगला पावसाचं वातावरण दिसलं की मग म्हणलं उभं राहिलं तर तसं राहील तर, पण हे असं खाली तोडून काय राहत नाही.
खाली तोडून हे सडून चाललंय ना, दाखव की.
नाही मी कालच दाखवले. काय करू घर जे आपण मका करून घेऊया आणि घरात गार वाळून गा वाळू घालायची होय ना हो.
अगं पहिले रानातनं नेऊन चढाव ठेव, म्हणजे हे करूया आणि परत मशीन बोलवून मका करू. दोन दिवस पालात वाळवू आणि परत मग पोत्यात घालून घरी ठेवूया.
अजून जेवण सुद्धा नाही, स्वयंपाक सुद्धा नाही. आलो पहिल्यांदा म्हणलं रानात नाही यावं, कारण सकाळच्या वेळेस जेवढी कामं होते ती तेवढी दुपारने होत नाही ती, कारण उन्हामुळं कामच करू वाटत नाही. दहा वाजले ते तर एवढं कडक ऊन आहे, नुसतं कडक कडक झार आणि कणसं आत आहे ती, त्यामुळं एवढा त्रास व्हायला लागलाय ना, श्वास घ्यायला सुद्धा त्रास व्हायला लागलाय. ह्यांना काय हो आपलं उचलायचं की घेऊन जायचं, पण सगळ्या रानातनं फिरायला मला लागतंय.